आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गोपाळकाला गोड झाला, गोपाळानं गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखो वारकऱ्यांच्या गजरानं दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामाच्या गजरात गोपाळपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्यानं श्री विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास सुरू केला. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर तालुका पंढरपूर इथं मानाची अमळनेरकर महाराजांची दिंडी काल्याच्या उत्सवासाठी पहाटे पाच वाजता भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजन झालं. तर शेगावच्या श्री संत गजानन महाराज पालखीचे पहाटे चार वाजता गोपाळपुरात आगमन झालं. पहाटेपासूनच एकामागोमाग एक अशा विविध सुमारे चारशे पन्नास संतांच्या दिंड्या पालख्या विठ्ठल नामाचा गजर करत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी नऊच्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर दहाच्या सुमारास संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या तसेच श्री तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन करण्यात आले. मंदिराजवळ पालख्या विसावल्या होत्या. या पालख्यांसह संत सोपानकाका, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत गोरोबा, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत निळोबाराय, चांगावट्टेश्वर देवस्थान यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांचे व दिंड्यांचं गोपाळपुरात आगमन झालं. तत्पूर्वी गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात पहाटे अडीच वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पूजा झाल्यानंतर पहाटे साडेतीन वाजता श्रीकृष्ण मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं श्री गोपाळकृष्णाचं दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. तसेच एकमेकांना प्रेमानं लाह्याचा काला भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीनं प्रसाद म्हणून लाह्यांच्या काल्याचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.